नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल. एक ब्रेकिंग न्यूज आहे. माढा लोकसभा मतदारसंघात कालच्या अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावरती ज्या घडामोडी घडल्या आणि त्यानंतर आज पुन्हा आणखीन जोरदार घडामोडी घडण्याचे संकेत आहेत. तत्पूर्वी आपणा सर्वांस विनंती आहे, हा व्हिडिओ पाहण्याआधी की आमचे नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. तसेच बातम्या आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला जे काय वाटते ते कमेंट्स करा. तर माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात कालच अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावरती जोरदार बैठक झाल्यानंतर आज त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे समर्थक असलेले सर्व आमदार, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची जोरदार बैठक माढा विधानसभा मतदारसंघातील टेंभुर्णी येथील संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊसवरती बोलावण्यात आलेली आहे. माढा लोकसभेला महायुतीच्या माध्यमातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर खरं तर भाजपकडून दोघे जण इच्छुक होते. यामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर माळशिरस येथील युवा नेतृत्व जे विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे इच्छुक होते. मात्र भारतीय जनता पक्षाने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर या ठिकाणी नाराज झालेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांच्या गटाने म्हणजेच माजी खासदार आणि माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे समर्थक, सर्व समर्थक, तसेच फलटण येथील महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासह काल शेकापचे जयंत पाटील असतील, या सर्वांची व्यापक बैठक काल अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावरती झाली आणि यामधून खऱ्या अर्थाने खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीच्या बाबत नाराजीचा सूर या ठिकाणी व्यक्त झाला. ही नाराजी दूर करण्यासाठी भारतीय जनता पक्षाने मंत्री गिरीश महाजन जे संकटमोचक आहेत त्यांना या ठिकाणी मोहिते पाटलांची समजूत घालवण्यासाठी पाठवलं. मात्र यानंतर पुन्हा आणखी घडामोडीला वेग आला आहे. आज त्याला तसे पाहिलं तर प्रत्युत्तरच म्हणावं लागेल. जे विद्यमान खासदार आहेत या माढा लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी माढा लोकसभा अंतर्गत असलेल्या सर्व विधानसभा मतदारसंघातील जे त्यांच्या बरोबर आहेत असे सर्व आमदार, यामध्ये आमदार जयकुमार गोरे जे मानचे आहेत, माळशिरसचे आमदार राम सातपुते असतील, त्याचबरोबर सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील, माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे असतील, त्याचबरोबर करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे असतील, यांना तसेच जे प्रमुख पदाधिकारी आहेत सर्व भारतीय जनता पक्षाचे, सर्व मित्रपक्षाचे यांची एक व्यापक बैठकीचं आयोजन या ठिकाणी माढा येथील टेंभुर्णी या ठिकाणी त्यांच्या जे संजय शिंदे यांचे फार्म हाऊस आहे या ठिकाणी बोलावण्यात आलं आहे. एकूणच या दोन्ही बाजूंनी आता जोरदार रस्सीखेच सुरू झालेली आहे आणि आता आगामी काळामध्ये अगदी निवडणूक 48 ते 49 दिवसावरती येऊन ठेपलेली आहे. त्या अगोदर निवडणूक प्रक्रिया सुरू होणार आहेत आणि यामध्ये आता अंतिम उमेदवारी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना जाहीर झाल्यानंतर आता नेमक्या आणखीन काय आजच्या या जे टेंभुर्णी येथील बैठकीमधून काय घडामोडी करतात हे आपल्याला आता आजच्या या बैठकीनंतर पाहायला मिळणार आहेत. या बैठकीचेही अपडेट आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणीच थांबणार आहोत. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र नेते.